जे लोक ऑटो चालवतात, टॅक्सी चालवतात किंवा इतर प्रवासी वाहनं चालवतात, अशा लोकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा किंवा ज्या लोकांना तुम्ही ओळखत असाल अशा लोकांना हा व्हिडिओ 100% शेअर करा. त्यांच्यासाठी हा खूप फायदेशीर व्हिडिओ ठरू शकतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रोडने जाणाऱ्या एकट्या महिलांना मदत केल्यानंतर देखील कशा पद्धतीने अडचणीत येतो याचा अनुभव माझ्याबरोबर 25 जानेवारी रोजी घडला. याचं झालं असं की 25 जानेवारी रोजी संध्याकाळच्या वेळेस साधारण 7-8च्या दरम्यान मला अंजिराची रोपं घेऊन उरुळी कांचन परिसरामधून संगमवाडी येथे ट्रॅव्हल्स ऑफिस पॉईंटला जायचं होतं. तिकडं जात असताना माझा एक 8 वर्षाचा मुलगा माझ्या पाठीमागं लागला आणि त्याच्या हट्टाखातर मी त्याला माझ्याबरोबर घेऊन गेलो. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी साधारण 11-11:30च्या दरम्यान ट्रॅव्हल्स ऑफिसला ती झाडं दिली आणि पुन्हा उरुळी कांचन साईटला येण्यासाठी मी निघालो. त्यानंतर हडपसर परिसरामध्ये आलेला असताना, हडपसर गाडीतळ येथे आलेला असताना जाताना 2-3 सीट मिळतील, पॅसेंजर मिळतील ह्या हिशोबानं मी तिथं एक 5 मिनटं थांबलो. ज्यावेळेस मी तिथं थांबलो त्यावेळेस एका महिलेने मला हात केला आणि विचारलं, उरुळी कांचन साईडला जाणार आहात का? तर मला तिकडंच जायचं असल्यामुळं आणि त्याच परिसरात मी राहायला असल्यामुळं मी हो म्हटलं आणि त्यांनी मला विचारलं की किती पैसे घेणार? तर दिवसा तर तिकडं कधी गेलं तरी उरुळी कांचन ते हडपसर गाडीतळ 30 रुपये तिकीट असतेच आहे पॅसेंजरला, जर शेअरिंगमध्ये गेलं तर किंवा बसने गेलं तर. आणि रात्री 12च्या आसपास गेलं किंवा 12 नंतर गेलं तर 50 रुपये घेतात. त्या हिशोबाने मी त्यांना एक सीटचे शेअरिंगमध्ये गेलं तर 50 रुपये होतील असं सांगितलं. यानंतर त्या महिलेने मला सांगितलं की 3 सीटचे पैसे मी एकटेच देते, तुम्ही पॅसेंजर घेऊ नका. तर मला लगेच जायचं असल्यामुळं आणि माझ्याबरोबर माझा लहान मुलगा असल्यामुळे मी होकार दिला आणि उरुळी कांचन परिसराकडे म्हणजे उरुळी कांचन साईडला यायला निघालो. ज्यावेळेस मी उरुळी कांचनच्या जवळ आलो त्यावेळेस त्या महिलेला मी विचारलं, तुम्हाला उरुळी कांचनमध्ये कुठं उतरायचं आहे? त्यानंतर जसं उरुळी कांचन जवळ आलं, प्रयागधाम फाट्याच्या इथं आलेलं असताना त्या महिलेने मला सांगितलं की मला इथून आतमध्ये जायचं आहे, मला आतमध्ये सोडा. त्यांना मी विनंती केली की माझ्याबरोबर लहान मुलगा असल्यामुळं मी मेन रोड सोडून आतमध्ये नाही येऊ शकत. पण त्यांनी देखील रिक्वेस्ट केली की फक्त अर्धा किलोमीटर आहे, मला घरापाशी सोडा. आता हिंदी भाषिक महिला एकटीच असल्यामुळं आणि काही शॉर्ट कपडे घातलेले असल्यामुळं रोडवर त्यांना कसं सोडायचं या अर्थानं याच्यामुळं मी त्यांना त्यांच्या घरापर्यंत सोडायला तयार झालो. पण त्यांना एक रिक्वेस्ट केली की जर 1 किलोमीटरपर्यंत, तुम्ही अर्धा किलोमीटर म्हणताय, पण 1 किलोमीटरपर्यंत जर तुम्हाला सोडायचं असेल तर मी तुम्हाला तुमच्याकडनं एक्स्ट्रा पैसे घेणार नाही. पण 1 किलोमीटरपेक्षा जर जास्त झालं, कारण तेवढंच मला परत रिटर्न इथं यायचं आहे, तर मी मीटरच्या हिशोबाने तुमच्याकडनं पैसे घेईन. आणि त्या हिशोबाने मी मीटर चालू केला.
मीटर चालू केल्यानंतर त्या महिलेचं घर तिथून हायवेपासून साधारण 2.5 किलोमीटर भरलं. मीटरच्या हिशोबाने 52 रुपये झालेले होते. ते 52 ते उतरल्यानंतर त्या महिलेने मला विचारलं किती पैसे द्यायचे, तर ते 52 प्लस हे अगोदरचे 150 रुपये ठरलेले, असे 200 रुपयाची मागणी मी त्या महिलेकडे केली. यानंतर त्या महिलेने सांगितलं की 200 नाही, मी 150च देणार, 200 झालेच कसे? आमची थोडीशी शाब्दिक बोलाबोली झाली की मी म्हणत होतो 200 रुपये 2.5 किलोमीटरमध्ये, 2.5 किलोमीटर आतमध्ये आलोय, 2.5 किलोमीटर पुन्हा मला परत जायचं, टोटल 5 किलोमीटरचं माझं रनिंग होतंय आणि या हिशोबानं मला तुम्ही 200 रुपये दिले पाहिजेत, कारण हडपसर ते उरुळी कांचन जवळपास 20 किलोमीटर आहे. तर त्या ह्याच्यामध्ये ती महिला म्हटली 5 मिनटं थांब. मी ऑटोमध्ये बसून राहिलो, ती महिला घरामध्ये गेली. 10 ते 15 मिनटं झालं तरी ती काय माघारी आली. ज्यानंतर ती माघारी आली, तावा तावातच मला बोलली की नाही, मी 150च रुपये देणार. तर मी वैतागलेलो होतो, लहान मूल बरोबर असल्यामुळं मी म्हणलं दे बाई 150 तर 150. मी असं बोलताच ती म्हणली आता 150 पण देणार नाही, 100च रुपये देणार. त्यानंतर मला थोडासा राग आला, मी ओरडून बोललो की 100 रुपये कशाचे, आपलं एकतर 150 रुपये ठरलेलं आहे, त्यानंतर तुम्ही 2.5 किलोमीटर मला आतमध्ये सोडायला आणलं. एक महिला म्हणून रात्रीच्या जवळपास 12 वाजून गेलेल्या होत्या, 12:30च्या आसपासचा टाईम होता. एक महिला म्हणून मी रोडवर कसं सोडायचं म्हणून त्यांच्या घरापर्यंत सोडायला, तुमच्या घरापर्यंत सोडायला मी तुम्हाला आलेलो आहे, तर मला 150 रुपये तर कमीत कमी तुम्ही दिले पाहिजेत, जे की आपले उरुळी कांचनपर्यंत सोडायचे ठरलेले होते. पण त्या महिलेने माझ्याबरोबर हुज्जत घातली आणि ते पैसे दिलेच नाहीत. याचा मला राग आल्यानंतर माझ्या मुलाला घेऊन बसलो. बरं, एवढं झाल्यानंतर ती महिला तावातावाने मला बोलायला लागली ना, आता 1 रुपया पण देणार नाही, तुझ्याबरोबर काय करते, ह्या हिशोबाने ती माझ्याबरोबर बोलायला लागली. आणि त्या महिलेने घरात जाऊन दरवाजा लावून घेतला आणि पोलिसांना फोन केला. आता पोलिसांना फोन केल्यानंतर ती पोलिसांना सांगायला लागली की एक चोर टाईप का आदमी मेरे घर पे गेट तोड के आया है, असं ती हिंदीमध्ये बोलत होती. तर मला हे कळत नाही की माझी चूक काय होती की तिला हडपसरपासून उरुळी कांचनपर्यंत बसून आणलं, ही माझी चूक होती. रात्रीचे 12:30 वाजलेले होते, मीटरने आलो असतो तर 400-500 रुपये झालेले असते, 400-500 रुपये झाले असते. मी 150 रुपयाची जी योग्य मागणी आहे तीच केली त्यांच्याकडे. त्यानंतर 2.5 किलोमीटर आतमध्ये सोडायला लागल्यानंतर जे मीटरने 52 रुपये झाले त्याचे पण 50 रुपये मिळाले. ही माझी चूक झाली. यानंतर मी ठरवलं की ही मला फसवण्याचा प्रयत्न करते आणि माझ्याबरोबर असलेल्या लहान मुलाचा सुद्धा ती विचार करत नाही की एवढ्या रात्रीचं 12:30-1 वाजता हा इथं थांबलेला आहे लहान मुलाला घेऊन, याचे जे योग्य पैसे होतात ते याला दिले पाहिजेत आणि त्याचा त्याचा व्यवहार पूर्ण केला पाहिजे. पण तिला त्या पद्धतीची कसलीही दयामाया नसताना ती पोलिसांना डायरेक्ट फोन करायला लागली आणि माझ्याविषयी अपशब्द वापरून काही खोटं नाटं सांगायला लागली. त्यानंतर मी देखील 100 नंबर डायल केला आणि पोलीस कंट्रोलला फोन करून त्या महिलेविषयी तक्रार केली की एक अशी अशी महिला आहे की जी माझ्या ऑटोमध्ये बसून इथपासून इथपर्यंत आलेली आहे, माझे योग्य पैसे देत नाही आणि हे न देता माझ्याबरोबर भांडणं करून ती घरामध्ये जाऊन आतून दरवाजा लावून घेतलेला आहे आणि पोलिसांना सांगते की माझं गेट तोडून आतमध्ये आलाय आणि चोरीच्या उद्देशाने आलाय वगैरे वगैरे. एक छोटीशी क्लिप आहे, ती ऐका आणि त्याच्यानंतर तुम्ही विचार करा की मी कशा त्या त्या परिस्थितीमध्ये कोणत्या स्थितीत असेल. कारण मला माझी काळजी नव्हती, माझं लहान मूल माझ्याबरोबर होतं, झोपेला आलेलं होतं. उद्या 26 जानेवारी आहे, त्याला सकाळी शाळेत लवकर पाठवायचं आहे ह्या विवंचनेत मी असताना आणि अतिशय बेताची परिस्थिती असताना ते 150 रुपये सुद्धा माझ्यासाठी फार महत्त्वाची रक्कम होती.
महाराष्ट्र राज्याच्या आपत्कालीन प्रतिसाद प्रणालीमध्ये आपले स्वागत आहे.
अमर बस्ती से मैं बोल रही हूँ. ये गेट के अंदर कैसे आया है ये जरा आप देखिए और उसको इमीडिएटली लेके जाइए.
पोलीस कृपया 1 दाबा. Welcome to Maharashtra State Emergency Response System.
No, we are calling from Amar Basti.
For police help, please press 1.
That's what I am trying to. हाँ.
नमस्कार, आपला कॉल महाराष्ट्र राज्य आपत्कालीन प्रतिसाद प्रणालीमध्ये आलेला आहे. मी आपली कशा प्रकारे मदत करू शकतो? पोलीस हवी का?
साहेब, मी तुषार जगताप बोलतोय. मी ऑटो चालवायचं काम करतो.
काय बोलताय?
मी तुषार जगताप बोलतोय म्हणलं, ऑटो चालवायचं काम करतो मी.
हां, मग काय घटना घडली?
हडपसरपासून एक लेडीज माझ्या बरोबर बसून आलेली उरुळी कांचनला. तर उरुळी कांचन सांगितलं, 150 रुपये ठरवलेले होते आणि उरुळी कांचनच्या प्रयागधाम फाट्यापासून अमर वस्तीवरती सोडायचं म्हटल्या तर तिथून मीटर टाकला, त्याचे 50 रुपये झाले, असे टोटल 200 रुपये झाले.
हां. हां.
तर ते 200 रुपये मागितलेत, नंतर बांधून म्हणले 150च देणार. बरं म्हणलं 150 देत, तर नंतर नाही म्हणले आता 100च देणार. आणि मग मी माझा मुलगा लहान, माझा 8 वर्षाचा मुलगा माझ्या बरोबर आहे आणि आता पोलिसांना त्यांनी फोन करून सांगतात की ह्या जबरदस्तीने येऊन इथं बसलाय, मला पैसे पण नाही दिले. हडपसरपासून मला इथं घेऊन आलेले आहेत ते ऑटो बरोबर. आणि आता इथं सांगतात की चोर टाईप माणूस आलाय, पोलिसांना फोन केलाय त्यांनी, सांगतात चोर टाईप माणूस आलाय आणि आमच्या इथं बसलाय, गेटमध्ये जोर जबरदस्तीने घुसून आतमध्ये आलाय म्हणतात.
ठीक आहे, काय काळजी करू नका, तुम्ही घाबरू नका. तुमच्या रिक्षाचे तुम्ही म्हणजे तुमच्या भाड्याचे पैसे दिले नाहीत ना तुम्हाला?
नाही, भाड्याचे पण पैसे नाही दिले, उलट माझ्या विरोधातच पोलिसांना फोन केलाय.
ठीक आहे, काय काळजी करू नका, आम्ही मदत पाठवून देतो. तुम्ही काय घाबरू वगैरे नका, तुम्हाला मदत नक्की भेटेल. लोणी कान
साहेब, माझा 8 वर्षाचा मुलगा माझ्यावरती काही पण कंप्लीट करतात ते.
ठीक आहे, ठीक आहे, काही काळजी करू नका तुम्ही. तुम्हाला पोलीस येऊन तुम्हाला मदत करतील. तुम्ही त्यांना घटना सांगा, आम्हाला सांगितले, आम्ही मदत पाठवून देतो तुम्हाला. घटना चालू आहे ना आत्ता?
हो, आता मी तिथंच आहे, मी त्यांच्या दारातच बसलेलो आहे साहेब.
ठीक आहे, काय काळजी करू, लोणी काळभोर पोलीस हद्द आहे ना तुम्हाला?
हो हो.
उरुळी कांचन.
ते पुणे डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्र, पिनकोड आहे 412202, बरोबर आहे?
हो.
अच्छा, तुम्ही कुठे आहेत नक्की? कोरेगावमध्ये आहेत का?
अमरवस्ती, इथं अमरवस्ती म्हणून, अमर एज्युकेशन हायस्कूलच्या शेजारी अमरवस्ती म्हणून.
अमरवस्ती.
हो, प्रयागधाम ह्या कोरेगाव मूळ रोडला.
कोरेगाव
मूळ कोरेगाव मूळ रोडला प्रयागधाम फाटा जो येतो ना.
हां, कोरेगाव मूळ पुणे ना? कोरेगाव मूळ पुणे.
हो हो हो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, आम्ही मदत पाठवतो. फक्त तुमचे रिक्षाचे पैसे दिले ना, तुमच्या पोलिसांना वगैरे कॉल केलेला आहे तुमच्याबद्दल खोटी.
हो हो हो, बरोबर आहे.
चालेल, आम्ही मदत पाठवतो.
ठीक आहे साहेब.
काय राहू शकतो सर.
ठीक. तुषार जगताप माझं नाव.
ठीक आहे, आम्ही लवकरात लवकर मदत पाठवून देतो त्यांना, तुम्ही कॉल ठेवू शकता.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
एवढं सगळं झाल्यानंतर मी कंट्रोल रूमला फोन केला आणि तो काय बोललो मी ते हे तुम्ही आत्ता ऐकलेलंच आहे क्लिपमध्ये. त्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनचे 3 कर्मचारी साधारण एक पाऊण तास ते 1 तासाच्या दरम्यान नंतर तिथं आले. आल्यानंतर त्यांनी अगोदर त्या महिलेचीच बाजू ऐकून घेतली. हा एक आपल्या समाजाला लागलेला म्हणजे मी तर म्हणाल हा अतिशय असा कलंक आहे जो हा महिला कायद्याचा लागलेला आहे. सगळ्याच महिला त्याचा मिसयूज करतात असं मला म्हणायचं नाही, पण जवळपास 90% महिला ह्या पद्धतीने त्याचा वापर करत असाव्यात असं मला आता वाटायला लागलं. तर त्यानंतर त्यांनी तिचंच ऐकून घेतलं. ऐकून घेतल्यानंतर पुढं काय करायचं तर मला त्यांनी उठायला लावलं. मला त्यांनी तिथून उठायला लावलं, त्यांच्यापाशी बोलवलं. त्या महिलेचं एकच म्हणणं होतं की याच्यावरती कंप्लेंट माझी कंप्लेंट याच्यावरती घ्या, FIR करा आणि याला आतमध्ये घेऊन जा आणि ह्याच्या विरोधात मला अजून काय काय करता येईल ही त्या पोलिसांना विचारत होते. मी त्या कर्मचाऱ्यांना, त्या पोलीस कर्मचाऱ्यांना माझं म्हणणं मांडायचा प्रयत्न करत होतो की अशाने असं झालेलं आहे. पण त्यांचं एकच म्हणणं होतं की आता जे झालं ना ते झालं, ते जाऊ देत, तू पुढं जा, आता तिच्याबरोबर तू जास्त हुज्जत घालायला लागलास, ते मला समजत होते. तिच्याबरोबर तू जर जास्त हुज्जत घालायला लागलास तर ती अजून एक दोन कलमं त्याच्यामध्ये वाढून तुला गुंतवू शकते. ज्यावेळेस मी तिथं यूट्यूबर असल्यामुळं मी तिथं व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला, माझ्या हातातला मोबाईल हिसकावला गेला, माझ्या कॅमेऱ्यामधले इतरही महत्त्वाचे व्हिडिओ डिलीट केले गेले, रिसायकल बिनमधून देखील डिलीट, कायमस्वरूपीचे डिलीट केले गेले. एवढं सगळं त्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या समोर होत असताना सुद्धा ते एका शब्दाने बोलू शकले नाही की हा ऑटोवाला इथं त्याच्या मुलाला घेऊन ऑटो घेऊन चोरीच्या उद्देशानं कसा काय येऊ शकतो, हे ते बोलतही होते. पण ती महिला त्यांचं देखील ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. बरं, पोलीस कर्मचाऱ्यांनी माझं नाव विचारलं, मी माझं नाव सांगितलं, माझा पत्ता सांगितला, माझी ऑटो त्यांच्या समोर होती.
आम्ही, माझा मुलगा आणि मी तिथंच होतो, आम्ही दोघे देखील तिथंच होतो. आणि ज्यावेळेस पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या महिलेला नाव विचारायचा प्रयत्न केला, ती तिचं नावही सांगत नव्हती. या उलट ती त्या पोलीस कर्मचाऱ्यांनाच म्हणत होती की माझ्यावरती तुम्ही ओरडून बोलू शकत नाही, तुमची नावं सांगा. त्या पोलीस कर्मचाऱ्यांना ती त्यांची नावं विचारायला लागली. ते पोलीस कर्मचारी त्या महिलेला एवढे सांगत होते की त्याचे जे काही हिशोबाने पैसे झालेले आहेत ते तुम्ही द्या, त्याचा तो त्याच्या मार्गाला जाईल, कशाला वाढवताय. तर त्या महिलेचं म्हणणं एकच होतं की याला आत टाका, यांनी मला जास्त पैसे मागितले. तर अगोदर काय म्हणत होती तर गेट तोडून आतमध्ये आला चोरीच्या उद्देशानं. आता काय म्हणत होती की हा ऑटो घेऊन आला आणि मला म्हटलं की जास्त पैसे दे तर मी हलणार नाही. मी जास्त पैसे का मागू? मी जे 200 रुपये माझ्या हिशोबाने झालेले होते तेवढेच माहिती, त्या उलट मी 150 रुपयामध्ये तयार झालो होतो की 150 रुपये दे, माझा मी जातो. एवढंही ऐकलं नाही, कारण ती 150 रुपये माझ्यासाठी अतिशय महत्त्वाची रक्कम होती, मोठी माझ्यासाठी ती मोठी रक्कम होती. एवढं सगळं होत असताना शेवटी त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठांना फोन लावला. त्यांच्या वरिष्ठांनी मला समजवलं की ती जर पोलीस स्टेशनला आली आणि अजून त्याच्यामध्ये 1-2 कलमं वाढले तर तुझे अजून 1-2 दिवस व्हायला जातील किंवा एखाद दिवस त्याच्यामध्ये जाईल, आणि या सगळ्यामध्ये तुझं जे आत्ता 150 रुपयाचं नुकसान झालं याच्यापेक्षा मोठं नुकसान होईल, त्यामुळं तू जा, उद्या ती जरी पोलीस स्टेशनला आली तर तिला आम्ही समजवतो. तर ते पोलीस कर्मचाऱ्यांनी मला समजून मला तिथून पाठवून दिलं. यानंतर एकच प्रश्न मनामध्ये येतो की जर असं समजा मी ऑटो चालवतोय आणि ऑटोच नाही तर जे लोक गाड्या चालवतात आणि रस्त्याने रात्रीची ये जा करतात त्या सगळ्यांना माझं असं म्हणणं आहे की एकटी महिला दिसली तर तिला मदत करायची का नाही करायची हे पूर्णपणे तुम्ही विचार करून करा, कारण अशा प्रकारच्या महिला देखील फिरत असतात. हा सगळा जो काही मॅटर उभा राहिला होता हा सगळा निपटारून मी घरी येईपर्यंत 3 वाजले होते. माझं लहान लेकरू त्यावेळेस माझ्याबरोबर होतं आणि मी माझं नशीब समजतो की तो माझ्याबरोबर होता. तो माझा 8 वर्षाचा मुलगा जर माझ्याबरोबर नसता तर या महिलेने माझ्यावरती विनयभंग किंवा अजूनही कुठल्या मोठ्या प्रकारचा गंभीर गुन्हा म्हणजे गुन्ह्यामध्ये मला गुंतवायचा प्रयत्न केला असता. तर माझं सगळ्यांना किंवा जे ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये आहेत या सगळ्यांना माझं आवर्जून सांगणं आहे की म्हणजे कुठल्याही रोडने जात असताना एकटी महिला जर दिसली तर तिला लिफ्ट द्यायची का नाही, दिली तर कशा पद्धतीने तिच्या त्या पद्धतीने सावधानता बाळगायची हे तुम्ही पूर्णपणे विचार करून याच्यामध्ये करा. माझं हा जो करोडपती किसान चॅनल आहे, या चॅनलचा हा विषय नाहीच आहे. शेतीविषयी व्हिडिओ आपण जास्त बनवत असतो. तर हा व्हिडिओ बनवून शेअर करायचा एकच उद्देश आहे की सावधानता बाळगा. कारण अशा प्रकारे अशा आपले भारतीय कायदे अशा प्रकारे आहेत की ते महिलांच्या बाजूने जास्त झुकतात आणि त्याच्यामध्ये हे पाहिलं जात नाही की खरंच त्या पुरुषाची चूक आहे का नाही आहे, तो कशा पद्धतीने त्याला सामोरं जाऊ शकतो. आत्ता आपण सोशल मीडियावरती एक पाहिलं असेल की म्हणजे एक व्यक्ती एक तासभर आपली व्यथा व्यक्त करते आणि म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सुसाईड नोट सोडून जाते आणि आत्महत्या करते. अशा अनेक घटना आपल्या आजूबाजूला घडत आहेत. तर याच्यामध्ये किंवा या अशा प्रकारच्या कायद्यांमध्ये सुधारणा होण्याची फार गरज आहे. जे एकटे महिलांचंच ऐकून घेतलं जातं, पुरुषांचं कुठल्याही प्रकारे ऐकून घेतलं जात नाही की त्याची चूक आहे का नाही. त्या पोलीस कर्मचाऱ्यांना सरळ सरळ दिसतंय की ह्या व्यक्तीची काही चुकी नाही, तरी पण ते तिथं हतबल आहेत. का तर ते थोडीशी इंग्लिश झाडते, हिंदी बोलते, थोडीशी सुशिक्षित वाटते. पण अशा महिलांना मी सुशिक्षित नाही तर माझ्याकडे फार घाण शब्द आहे बोलायला, तो मी कॅमेऱ्यावरती बोलू इच्छित नाही किंवा त्या तसा शब्द वापरून मी माझं तोंड एक खराब करू इच्छित नाही. पण अशा बाजारू महिलांपासून वाचणं फार गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये एवढंच. या चॅनेलला लाईक, शेअर आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.